नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर रमाबाई आंबेडकरामध्ये शहीदांना वंदन करण्याकरिता शहीद स्मारकच्या सर्व कार्यकर्ते तसेच या ठिकाणी स्थानिक विभागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आज खरोखर रमाबाईमध्ये आज आमचे शहीद झालेले सर्व बांधव आणि माझ्या भगिनी, खरंच आज इतका दुःखदायी दुःखदायी दिवस आहे. आज 28 वर्ष पूर्ण होत आलेले आहेत आणि हे शहीदांमुळे आज आमच्या इथे हे भव्य दिव्य असं स्मारक झालेले आहे. आणि खरंच आज त्यांच्यामुळे जगभरामध्ये रमाबाईचं नाव पोहोचलेलं आहे. ज्या दिवशी हा प्रसंग घडला त्या दिवशी पूर्णपणे रमाबाई एवढी दुःखमय झाली होती. अशा दुःखमय वातावरणामध्ये आज भीमसैनिक निघून गेलेले आहेत आणि त्यांची आठवण म्हणून स्मारक समिती पूर्णपणे त्यांची व्यवस्था करत आहे आणि हे स्मारक भीमसैनिकांमुळे इथे निर्माण झालेले आहे. तेव्हा मी माझ्या सर्व शहीदांना त्रिरत्न महिला मंडळातर्फे तसंच ऐरोलीमधून सुजाता महिला मंडळातर्फे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महिला कृती समितीच्या वतीने आणि RPI महिला आघाडीच्या वतीने, आठवले यांच्या वतीने सुद्धा माझ्या सर्व शहीदांना भावपूर्ण आदरांजली वाहते.
11 जुलै 1997 या रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची रमाबाई आंबेडकरनगरमध्ये काही समाजकंटकांनी विटंबना केली असता रमाबाई कॉलनीमधील सर्व शुद्ध नागरिक रस्त्यावर येऊन त्याचा शांततेप्रमाणे निषेध नोंदवत असताना मनोहर कदम सारख्या बिनडोक माणसांनी या ठिकाणी आपल्या शिपायांना गोळीबार करायचा आदेश दिला आणि त्या गोळीबारामध्ये रमाबाई कॉलनीमधील जे 11 शहीद झालेत त्यामध्ये आमचे सुखदेव कापडणे हे जे इथे बौद्ध निवास बांधलेले आहे त्यांच्यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केलेत आणि ते आज त्या ठिकाणी ते भिक्खू निवास चांगल्या प्रकारे उभं राहिलेलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने 1997 पासून तर आता 28 वर्ष होत आलेत. प्रत्येक वर्षी या ठिकाणी रामदास आठवले यांच्या उपस्थितीत शहीदांना श्रद्धांजली आम्ही इथे अर्पण करत असतो. आम्ही या ठिकाणी रमाबाई कॉलनीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांनी सतत या शहीदांना यांचं शहीदांचं नाव ते तेव्हा ठेवलेलं आहे. तर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया घाटकोपर तालुक्याच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचे शहीद स्मारक समिती अध्यक्ष अशोकदादा हिरे, निकम, विजय निकम, त्याचप्रमाणे काका गांगुर्डे, आम्ही सर्व मंगेश पगारे, आम्ही सर्व कमिटीचे सर्व समितीचे लोक या ठिकाणी देखील 28 वर्षापासून या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करत असतो. तर मी या प्रसंगी एकच सांगू शकतो, 28 वर्ष झाले तरी कुठल्या सरकारने जे दोन तीन सरकार, दोन सरकार येऊन गेले, काँग्रेस पण येऊन गेलं आणि बीजेपी शिवसेनेचं, तरी देखील या ठिकाणी ते मनोहर कदम हा मोकाटा सुटलेला आहे, त्याला कुठलीही शिक्षा झालेली नाही. तर मी त्याचा पहिला निषेध करतो आणि या शहीदांना माझ्या कुटुंबाच्या वतीने, त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहीद स्मारकाच्या वतीने मी आज शहीदांना विनम्र अभिवादन करतो.
विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना पूर्ण अभिवादन, शहीदांना सुद्धा त्याप्रमाणे अभिवादन. 11 जुलै 1997 रोजी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि ज्यांना ज्यांना माहिती पडली, शून्य नागरिक रोडवरती आले, रस्त्यावर आंदोलन करू लागले आणि जो आरोपी त्याला शोधा अशी मागणी करू लागले. आणि इथे मनोहर कदम हा SRP inspector येऊन त्यांनी बेछूट गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये 11 लोक शहीद झाले. शहीद झाले त्यांना शहीदांना 28 वर्ष झाली तरी या सरकारने, जातीवादी सरकारने, मग काँग्रेस असो, बीजेपी असो, सेना असो, यांनी न्याय दिलेला नाही. तो न्याय मिळाला पाहिजे. त्याचं का त्या सरकारचा मी निषेध करतो. पण या देशामध्ये अनेक शहीद झाले, पण शहीदांचं नाव निशाणा कुठे आहे? पण या रमाबाईमध्ये जे शहीद झाले त्या शहीदांची स्मृती म्हणजे शहीद स्मारक उभं राहिलं. त्याचं कारण असं आहे की इथे जे कार्यकर्ते जागरूक आहेत त्याच्यामध्ये आमचे दिवंगत अध्यक्ष नामदेवबाई असतील, चिंतामण गांगुर्डे असतील, आमचे राजाभाऊ गांगुर्डे असतील, काका मोठे, निकम साहेब, विजय निकम साहेब, तसे आमचे आनंद शिंदेकर, असे अनेक कार्यकर्ते झाले, मंगेश पगारे आणि आमचे भास्करभाऊ भाऊ बर्वे, आमचे विठ्ठलराव साठे, दया हिवाळे असे ज्येष्ठ कार्यकर्ते होते आणि एक कमिटी बनवली आणि त्यामुळे समिती तयार झाली. त्या समितीचा अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही जोपासना करत आहोत. आणि विरोध बोलून मी मग शहीदांना
शहीद स्मारक बनवण्यात आलं. ह्या शहीद स्मारकमध्ये सामाजिक उपक्रम काय केले जातात?
या शहीद स्मारकामध्ये पार्टीतर्फे नर्सिंग आणि शिवण क्लास हे चालतात आणि मेहता फाउंडेशन आणि शहीद स्मारक यातर्फे 8वी ते 10वी या विद्यार्थी फ्री कोचिंग. इथे जे जे मिटिंग असतात, RPI असो, कुठल्याही पक्ष असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, यांना सुद्धा आपण फ्रीमध्ये हॉल देण्यात येतो. आणि गोरगरिबांचे जे लग्न होतात फार कमी कमी याच्यामध्ये शहीद स्मारकमध्ये श्रद्धांजलीचे कार्यक्रम ते पण अल्पदरामध्ये घेतो आणि आपण आपल्या समाजाला मदत करतो.
आपण पाहू शकता की शहीद स्मारकमध्ये गेले अनेक सामाजिक उपक्रम केली जातात. त्या शहीदांना एक अभिवादन म्हणून आज या ठिकाणी उपस्थित आहे.